तर नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत आहे चॅनल RajKadamVlogs. तर आहे मी आता व्लॉगची सुरुवात केलेली आहे ते म्हणजे शेतातून. तर शेतातून म्हणजे तुम्हाला कळालंच असेल कशासाठी आलोय, म्हणजेच चढणीचे मासे बघायला आलोय. एकंदरीत आहेत काय, तर पाणी तर भरलंय कडक असं आहे, कालच पाऊस एकदम पडलेला आहे. तर आता बघूयात भेटतात काय काय मासे विषय बघतोय आलोय. तर बघूया पुढे व्हिडिओ मध्ये राहा तुम्ही, मासे भेटले तर कळवतो. इथं हर्षल मासे शोधताना काय दिसतायत काय नाही जो काय, ठीक आहे ठीक आहे, बघूया आता पुढं. आता आपण आलेलो आहोत भाईंच्या ऑफिसवरती व्हिडिओ अपलोड करायसाठी. आता होईलच साडे दहाला आपली व्हिडिओ अपलोड होईल. तर भाई काय म्हणताय?
काय नाही, जाऊया मासे पकडायला.
एक ओके, चालेल चालेल. तर मंडळी वाजलेले दुपारचे अडीच, काय कामं नाहीत पण कामं येतातच गावाला असल्यावरती. तर माझ्या वाटे मशीन पाहू शकता तुम्ही, तुम्हाला अंदाज आलाच असेल काय करायचंय नक्की. तर सोलायचे हे नारळ, तर सोलायला घेऊयात. आधी पण मी खूपदा टाकलेले आहेत या व्हिडिओ, पण पुन्हा एकदा सुरुवात करूया. सुकलेले नारळ आहेत बरं का, किशी असते ही, मध्ये नारळ दिसतोय तुम्हाला. आलेलो आम्ही मासे पकडायला. तर इथं हा एक काठी कुठं आहे?
अरे आयची गाण ह्या खाली जाणार आहे पाणी.
हा चल, अरे हे नाही, काठी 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 आहे का तिथं?
काठी नाही, काठी मोठी आणायला लागली.
जाम मोठी होती रे ती.
अरे ह्याच्यापेक्षा मोठे मोठे मोबाईल पुढे टाकून समजून
ती तिथे लावा लागलं वरती.
काय काटणार
अरे हा हे आहे का? झालाय जो.
Bhai तू पण आहे.
मला
अरे मी हे करतोय.
इथं ठेवू पैसा? होय सनीदा, इथं ठेवू काय? मला जायचं आता तिकडे. भेटली भेटली भेटली. मी तर ठेवतो बघतो. आला तो.
कुठं गेली? अरे आई, कडक कडक
कडक कडक कडक भेटली.
काय जिवंत आहे?
मंडळी.
भेटली एक एक भेटली.
तर मंडळी नो, तर मासे असे पकडतात तो. आमच्या सनीन मारला नाही तो, केवढा मोठा आहे बघा.
हॅलो,
थांब, कशात ठेवू? हे कशात ठेवायला?
आता जायचे बाजूला टाकून.
हातातच ठेवू.
ठेव कुठं तरी हातात कसं बे.
तर मंडळी, याची साईज बघू शकता तुम्ही केवढी मोठी आहे, कडक अशी आहे. अंडी झाला आलेली मात्र, पण ती झालेली आहे शिकार.
आणि तर सनी आंबे आपला. आणि आता निखिल आंबे बरोबर तिकडे आलेला आहे. एक भेटले, एक माझा भेटला. यार मध्ये कसला आणलाय आपला. अरे वालत पण बघ.
बाबू इथं या एवढं आहे तिथं, एवढी मोठी मोठी आहे खाली तोंडात.
कुठं त्याच्यात
पाणी, हा पाणी लय आहे,
आली त्याच्या ह्याच्यात आली आहे?
पाणी लय आहे, दिलेच नाही आले.
पाणी पाणी
याच्या देतात, याच्या देतात सगळे असे.
दिलेच असले तर काढली असती, आपल्या घेतली असती.
होय माशी आले आहे ना ते ह्याच्या देतात.
आहे हो. ह्याला काय म्हणतात? या माशाला काय म्हणतात?
हो हा
हे खवल आहे, पण तिच्या बोचावर तो एक हे नाही, तो टिमका
होय ती
तो इथे निखिल आंबरे. काय काय जो मिळाला की काय? अरे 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 खवल मिळालेली आहे, कडक कडक मोठी एकदम, हात आईला अर्धा फुटाची आहे, कडक कडक पाच किलोची, डेंजर.
मोठी भेटले मोठी.
आणि बघतो तिथं बाहेर पण आहे आणि एक मासा भेटलेला आहे.
A few moments later.
तर मासे पकडताना इथे आणि सगळी ऑडियन्स ऑडियन्स आलेली आहे, ऑडियन्स बघायला.
लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढच्या महिन्यात भेटेल.
आपल्याला भेटलेला हा एवढा मोठा खवल कडक असा.
ठीक आहे, भेटली एक मोठी.
आम्ही खूप प्रयत्न केलेला पकडायला, आता यश मिळालेलं आहे आम्हाला.
या पाण्यात भेटला. चावले इथे चावले.
चावलेला आहे बाबूनी, एकदम डोक्याला मारला त्याच्या, जो डोका त्याचा हे झाला.
ऑनलाईन शाप
तर कडक अशी आजची कॅच आहे ही, कडक एकदम मजा आली.
त्याच्या कमरेला पाठव, त्याच्या कमरेला.
तर ठेवूयात आपण.
कुठं कुठच्या ठिकाणी भेटले तो.
मामा ठेवतोय बघा.
हा ही सीट पडतो वरती आहे.
दोन हाय तर काय, खूप प्रयत्न केल्यानंतर आपल्याला ही मिळालेली आहे कडक अशी. आम्ही मारली हो.
अरे या पाण्यात
परत घे, परत घे,
कडक कडक
मारले, या पाण्यात मारले.
परत घे.
कडक कडक निखिल, कडक एकदम कडक.
एकच भेटले.
कसा वाटतंय तुम्हाला पकडल्यावरती हा मासा?
एक नंबर. हा भेटत नव्हता पण हा शोधून काढला इथला याच्यातला.
खूप बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. ओके.
तिथे भेटायला दिसायला नको. अरे मेला निखिल. गोट्या दिसायला नको काय.
थांब जरा, मारू दे, थांब दे.
तो दाखव.
पेकाडात लागला कधी कधी. तर हे थांब, मारू नको, थांब दाखव ना.
थांबे बर्फ डायरेक्ट खाली जाईल.
अरे नाही हे सोडत त्याला.
बरं जिवंत आहे, थांब.
तर मंडळी आमच्या मोंग्यान मारलेला ही एक हे आता टाका कुठे टाकूचे, होला टाकू काय?
मोठी हिरा दाखव दाखव.
इकडे दे, माझ्या खिशात दे. दे निखिल.
वाट लावणार.
आय झाले.
टाकलास मातीत.
सुजल खात नाही ना मासे.
जो गेलेले आहेत दोन अँगलर, खाजवतोय पाठ.
स्वप्नील, स्वप्नील प्लस सुजल. थोडी स्टॉप कर ना, स्टॉप.
तर अशा प्रकारे आमचा बेस्ट कॅच तुम्ही बघितलाच असेल. असा अर्धा फुटाचा मारलाय आम्ही तसा बघायला गेलं तर.
आजचा
हे बघ, अशा ह्याच्यात असतो. तर मजा आली आजचा कार्यक्रम करायला आम्हाला. काय भाई तुम्ही बोलणार मग?
एकदम मजा आली. आता बघू आता कुठं काय भेटतोय काय नाही तर परत उद्या आहेच, भेटू उद्या.
नाही तर उद्या येऊ सकाळी, काय म्हणतोस? हा उद्या उद्या येऊ सकाळी, नाही तर जो मजा करतोय एकदम. उया, बापरे, भरपूर पोर आहेत, एकदम मजा आली.
भरपूर पोरं आहेत चढून.
हे हे बघ, हे बघ. नाही नाही तो नाही, तो पितलांडी होते. ते आपल्या पितलांडी नकोच आहेत भाई, काय बोलतो.
आपल्याला खवली पाहिजे.
तर आमची माणसं आहे तिथे, तर बांधण बांधलाय, तर चाललेला आहे घेऊन. चला बाय बाय.
ह्याने ह्याने पण एक मासा पकडला आहे बारक्या वयात.
यांनी पण एक मासा पकडलाय.
दोन मग सात
ओके ओके चालेल, चला बाय बाय, जावा सावकाश. आता जाऊ परत.
A few moments later.
कडक एकदम अशी मारलेली आहे. आमचा तिसरा कॅच आहे. अयला, हे फेसात फेस बीस आहे तोंडात त्याच्या.
आता
काय अरे तुझा घेतो बाबा, घेतो. हा बघ, हा अँगलर आहे तो. कोण तो अँगलर? टॉप अँगलर कोण होता तो?
हे रक्त आला, रक्त आला, रक्त आला, रक्त आला.
नाही नाही, तो कातकरी कोण?
यश
यशापेक्षा मोठा कातकरी हाय.
<laughs>
हा बघ, रक्त आलाय भाई, रक्त आलाय.
कधी मारली सफेदा?
दाखव, दाखव. रक्त आलाय तर साडेपाच वाजून गेलेत, पण ना ते डॉक्टरकडे नेला त्याला.
एवढ्या ह्याच्यावर गेलो काय करून येतच होतं की राजला इथं भेटला जमीन खेकडा.
ठीक आहे ठीक आहे. खेकडा साडेआठ किलोचा जो आता खायचा आहे याला.
भाईची मा भाईची माझ्या खुश आहे, कारण की त्यांनी आत्ता एवढा मोठा किती दिवसांनी खेकडा पकडलेला आहे.
आणि जो आपल्या ही मिळाली ती खवळ, ती पण मजा आहे.
खाऊ आरती मागाशी पण खेकड्यांदा हा खेक
आणि हा खेकडा बघा कसा एकदम कडक. चला
जाऊ पुढं सोडू त्याला, नाहीतर उगाच परत काय झाडं बिडं आहेत गाईज.
मेलो.
तर आता बघूया, हे पुढं पोरं चालले त्यांच्या मागणं मागणं जाऊ. तर यांनी चप्पल पण नाही घातलेली आहे, माशांच्या शोधामध्ये हा चाललेला आहे.
अरे मेला, हे नको बोलू.
तर बघूया पुढं काय पुढं काय भेटतोय.
हे कसं पकडतो, असं पकडतात का?
हे तिघ जण गेले, जाऊया भेटू पुढं.
तुला वाटलं काय खरंच मी पकडेल म्हणून?
दोन्ही बाजूने पाणी आहे आणि इथनं मधूनच आम्ही जातो.
अरे कडक कडक एकदम.
पण आता मला वाटतंय राज हा खेकडा सोडणार आहे, कारण की त्याच्याला त्याच्याही जीवाला लागले, छोटासा प्राणी त्याने आज पकडलेला आहे.
सोडू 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 जरा येल्या येल्याला दाखवू. येल्या आब येल्या पकडतो काय? हम्म हम्म जरा हे निरीक्षण करता म्हणजे इथे येणार काय? आता निरीक्षण चला मंडळी, हे बघा बघा सर, भाई शेठ भाई शेठ.
केलेला आहे
तर मंडळी हा बघा हा आहे, त्याला जरा नवीन घरात आपण साडेआठ किलोचा खेकडा, साडे ए, फोटो काढ फोटो काढ.
एक पण
साडेआठ किलोचा खेकडा आम्ही पकडलेला. तो काय आम्ही बोललो आता साडेआठ किलोचा खेकडा आहे तर बुकाचा त्याला मोठा करूया आणि सोडून टाकूया. तर दिलेला आहे सोडून,
बाय बाय त्याच्या नवीन घरामध्ये. आता तो चालले आणि लगेच गेलाही तो.
लपला पण तो. चला मंडळी, इथनं तिथनं नाचतोय, खोदतोय खोदतोय.
आणि मित्रांनो दोन मिनिटांमध्ये तो गायब झालेला आहे.
अशा प्रकारे आम्ही सोडून दिलेला आहे खेकडा. चला मंडळी, तो बघ काहीतरी करतो.
भेटू पुढे. ही चुकीची गोष्ट आहे.
आणि सुजल त्याच्यात खूपच माहीर आहे.
सुजल सुजल त्याच्यामध्ये आता जात आहे, त्यांचा दुसऱ्यांचा जिल्हा तो काढत आहे.
हे चप्पल चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ.
मात्र ह्याच्यावर का रे, मात्र ह्याच्यावर त्याला काहीतरी कारवाई होणार आहे त्याच्यावर, ते बघूच.
हे त्यांनी दांडा उडी ठेवला. खबर आहे पण ठेवला. चप्पल काढ, चप्पल काढ.
हा पुढे आणि तो मागे, दोघं पण आता पळतायत दिसतायत बघा, दोघं पण माशांच्या शोधामध्ये. मित्रांनो तसेच आम्ही जातोय चैतूच्या वाड्यामध्ये गुरं बघण्यासाठी. तर बघू त्याच्याकडे किती गुरं आहेत. तो उठवतोय यांना आणि चैतूच ऐकलेले आहे. तसं हा कुठेतरी जातोय. वेदू पण आला इथं आज, सुजल पण आहे, सुजल तिच्यासोबत खेळतोय. राज देखील इथं आलाय.
साईड हो.
ए ही कुठे आहे?
तू साईड हो.
तू कुठे आहेस? वा झाली इथं आहे काय?
हा काय करतोय
साईड हो ना.
हे ती ही कुठे रेडी कुठे?
तो इकडे येण्यासाठी, कारण गाय त्याला मारेल.
अरे काय घाबरत नाही भाई, काय घाबरत नाही भाई.
तो कसा बघा चिपकून येतोय.
आलो. हे बघ, ही रेडी आहे, रेडी, कडक रेडी, कडक रेडी. रेडी झाला नक्की.
काय तर एकदम सुंदर अशी बारकी पोर दिसते मला ही, तेजस्विनी अशी एक मैत्रिणीसारखी दिसते माझ्या.
तर तुला कसं वाटतं हिच्याबद्दल?
तर तिथे एक लपला आहे पाड अजून, तिथे दोन आहेत. तर कडक अशी रेडी, रेडीचं नाव काय आहे? गौरी. बापरे, एकदम केस वाढलेले दिसत आहेत.
तिला सुजलच दिसतोय नुसता.
सुजला पण आम्हाला दिसत नाही पण कडक कडक.
One eternity later.
तर मंडळी आलेलो आहोत सात वीसच्या हजेरीला भाईंच्या ऑफिसवरती. काय म्हणणार भाई तुम्ही?
काय नाही भाऊ, आपले व्हिडिओ बनवतोस बस, तुझा सपोर्ट आहे आपल्याला.
धन्यवाद
तू त्या चॅनलला, ह्याच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहण्यात येईल. पण जास्तीत जास्त शेअर पण करा.
धन्यवाद.